चिखलीच्या कुदळवाडीमध्ये भंगार गोदामाला भीषण आग, पन्नासहून अधिक दुकानं जळून खाक. अनेक गोदामे आगीच्या भक्षस्थानी पडली असल्यानं तसेच गोदामांमध्ये गॅस सिलेंडर असल्यानं आग आटोक्यात आणण्यात अपयश येत आहे. चिखली येथील कुदळवाडी परिसरातील भंगार गोदामासह काही दुकाने व लघु उद्योग आस्थापनांना सकाळी दहाच्या सुमारास आग लागली असून आगीत पन्नासपेक्षा अधिक दुकानं जळाल्याचा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आलाय. दोन तासानंतर देखील आग आटोक्यात आली नव्हती. आग आटोक्यात आणण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन विभागाचे कर्मचारी व अधिकारी कर्तव्यावर होते. पोलीस प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन, महापालिका प्रशासनाच्या सर्व यंत्रणेकडून आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आगीचा धोका ओळखून एका रहिवाशी इमारतीमधील कुटुंबातील व्यक्ती घराबाहेर काढून इमारत खाली करण्यात आली आहे. सध्या तरी कुठलीही जीवितहानी न झाल्याचं प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आलंय.
आपण जर बघितलं तर सव्वा दहा वाजता आम्हाला हे आग लागली, त्याची एक घटना जी आहे ती कळाली. त्याच्यानंतर आम्ही इथे आपलं पूर्ण फायर ब्रिगेडची टीम आहे, पी एम सी एचे वाहनं आहेत, P M R D A, M I D C, Tata Motors अशा सगळ्या प्रकारची वाहनं या ठिकाणी बोलवली आहेत आणि आणि त्याच्यामध्ये आम्ही आग विझवण्याचं प्राथमिकतेवरती आमचं काम चालू आहे.
सर, इथं वारंवार आग लागण्याची घटना घडते. या लागणाऱ्या आगीचं कारण काय नक्की? आणि इथं जे गोडाऊन्स आहेत ते अनधिकृत असं गणले जाते, आता काय
नाही, आम्ही आता हे आग कशामुळे लागली, काय लागली ही आम्ही त्याच्यामध्ये निश्चित स्वरूपाचा आम्ही त्याच्यावरती बघितलं जाईल, निष्पक्ष आम्ही त्याच्यामध्ये चौकशी करू. पण त्याच्यामध्ये प्राथमिकता अशी आहे की आम्हाला हे जीवितहानी ना हो, वित्तहानी कमीत कमी राहील आणि आग लवकर बुजवली जाईल ही आमची प्राथमिकता आहे याच्यामध्ये.
नको जाऊ पुढं, भपका होणार आहे, भपका होणार आहे.
आणि इथं जर बघितलं तर एक चाळीस ते पन्नास जे आहेत शेड या ठिकाणी आगीच्या झपाट्याखाली आलेले दिसत आहेत, ते आमचं विझवणं ही सध्या प्राथमिकता आमची आहे आणि तशा प्रकारचे प्रयत्न चालू आहेत. आणि आम्ही आता हे दुसऱ्या तिसऱ्या स्टेजवरती आग आहे आणि त्याच्या पुढची कार्यवाही आमची चालू आहे.
या अगोदरही मोठ्या प्रमाणात आग लागली होती, त्यावेळेस तुम्ही आम्हाला असं सांगितलं होतं की कारवाई करू, पण हे कारवाई झाली की नाही?
नाही, तुम्हाला ह्याच्यावरती मी सांगतोय की ह्या पाच सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आगीचं प्रमाण मागच्या दोन चार वर्षाच्या तुलनेत पाहिलं तर आपल्याला हे सगळं तुम्हाला जी आवश्यकती जर बघितलं असेल ही आग आहे, आम्हाला दिवाळीमध्ये अजिबात आम्हाला इथे कुठलीही आग लागलेली नाही. याच्यामध्ये उपाययोजनात्मक आम्ही बऱ्याचशा कार्यवाही केलेली आहे आणि त्याचा परिणाम आहे एखादी आग जी आहे कुदळवाडी भागामध्ये निश्चित स्वरूपाचं तुम्ही म्हणताय की अनधिकृत काही गोष्टी आहेत, त्याच्यावरती आमची कार्यवाही उपाययोजना चालू आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये हे पण कमी होईल. आमचा प्रयत्न हा आहे की आता सध्या याच्यामध्ये मी नाही जाता, पण ही प्राथमिकता आहे की आग विझवणं ही आमची प्राथमिकता आहे, त्याच्यावरती कारवाई चालू आहे. धन्यवाद.
या घटना वारंवार होऊ नये त्यासाठी स्थानिक व्यावसायिकांना काय आवाहन करावं?
नाही, आव्हान आता असंच आहे की आम्ही फायर सर्वेक्षण चालू केलेलं आहे याच्यामध्ये आणि सगळ्यांनी याच्यामध्ये फायर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून त्याच्या आवश्यक उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी जे काही आम्हाला कधीही आपल्याला त्यांच्या प्रबोधनात्मक असेल किंवा कठोर कारवाई असेल आणि दोन्ही प्रकारे आम्ही करण्याची तयारी आमची मानसिकता आहे.
या आगीमध्ये काही जीवितहानी वगैरे झाली आहे का?
याच्यामध्ये जीवितहानी कुठलीही झालेली नाही. आमचं कमीत कमी वित्तहानी व्हावा हा आमचा प्रयत्न आहे आणि आग हे पूर्ण नियंत्रणाखाली आणण्याचा हा आमचा प्रयत्न आहे.
घरही जळून खाक झालेत असं सांगण्यात येतं.
आता आपल्याला तेच सांगतोय की चाळीस ते पन्नास जे आहे ते आपल्या याच्यामध्ये शेड दिसत आहेत. आता निश्चित स्वरूपामध्ये आम्हाला सांगणं आता कळणार नाही. याच्यामध्ये आम्ही हे पूर्ण त्याची हे आग नियंत्रणात आल्यानंतर आम्ही त्याची चौकशी करू.